शिवछत्रपती यांचे गडकोट हे तर सर्वांनाच परिचित आहेत, परंतु त्याचा अनुभव जर थ्री डीच्या स्वरूपात घेतला तर आज पुण्यात असंच एक हेरिटेज वॉक घेण्यात आला, त्यामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याची ही क्षणचित्रे आपल्यासाठी.
इंडिया लिमिटेड, क्लब हेरिटेज आणि महाराष्ट्र टाइम्स आणि एच व्ही देसाई महाविद्यालयाचा इतिहास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने हा भारतातला पहिला थ्री डी अशा स्वरूपाचा कार्यक्रम आहे. डालपे सरांचं विशेष कौतुक असं आहे की वेडी माणसं इतिहास घडवतात आणि शहाणी माणसं इतिहास लिहित राहतात. डालपे सर एकाच वेळी इतिहासाचं वेड आणि इतिहासाचं शहाणपण घेतलेले खूप दुर्मिळ उदाहरण आहे. तर मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करावी. सर्वांच्या वतीनं मी त्यांना एक छत्रपती शिवाजी महाराजांचा जो स्मृतिग्रंथ आहे, ज्याचं संपादन करायचं भाग्य मला लाभलं आणि ज्याच्या शासनाने आतापर्यंत किमान पन्नास हजार प्रती वितरित केलेल्या आहेत, ते मी त्यांना देतो आणि आपण लगेच कार्यक्रमाला सुरुवात करू. आता माझंही भाषण होणार नाही, यांचंही भाषण होणार नाही. बावीस मिनिटांची फिल्म आहे, ती बरोबर वेळेत संपेल.
शिवजयंतीच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आणि इतक्या चांगल्या पवित्र दिवशी आपली सर्वांची एकमेकांशी भेट होतीये. अर्थातच सगळ्या शिवप्रेमींच्या, इतिहासप्रेमींच्या आणि राऊत सरांच्या सहकार्यामुळे आजचा आपला हा थ्री डी शो आपण ऐतिहासिक परिसराच्या जवळच करतोय. जिथे लाल महाल होता, जिथे शनिवारवाडा आहे आणि त्याच परिसरामध्ये आपण हा शो करतोय आणि त्याला आपण सगळेजण उपस्थित आहात. फक्त एकच सूचना आहे, फिल्ममध्ये ज्यावेळेस सूचना मिळेल त्यावेळेस दिलेले गॉगल घाला. ज्यांना चष्मा आहे मूळचा त्यांनी त्या चष्म्यावरती आत्ता दिलेला गॉगल घालायचा आहे, म्हणजे दिसण्यात अडचण येणार नाही. आणि तिसरी गोष्ट की तुम्हाला म्हणजे जे राऊत सरांनी माफी मागितली ती माफी मागण्याकरता मी नाहीतर माईकवर उभा राहिलो नव्हतो, तर असं वाटलं असतं की काय सोपं आहे राजगड, पण दुर्गमाती दुर्गम इति दुर्गाहा, दुर्गमातलं दुर्गम ठिकाण म्हणजे दुर्ग, आणि तो दुर्ग हा दुर्गमच असला पाहिजे, दुर्गमच राहिला पाहिजे, त्याचं दुर्गमता हे वैशिष्ट्य आपल्याला अनुभवता आलं पाहिजे.
तिथं मागे स्विच आहे.
नमस्कार. ऐतिहासिक विषयावरील या पहिल्याच फिरत्या त्रिमितीय प्रेक्षागृहात आपले सहर्ष स्वागत. महाराष्ट्र हा राकट कणखर दुर्गांचा देश. सह्याद्रीतील याच दुर्गांच्या साथीने महाराजांनी स्वराज्य निर्माण केले. संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग. रामचंद्र पंतांच्या आज्ञापत्रातील या एकाच वाक्यात स्वराज्याच्या शक्तीचे मर्म सामावले आहे.
किल्ले राजगड, स्वराज्याची पहिली राजधानी, स्वराज्य लक्ष्मी. गुंजवणी व वेळवंडी या दोन नद्यांच्या दुआबातील पुण्यापासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर असणारा गुंजन मावळातील एक अत्यंत तालेवार किल्ला. राजगडासारखा किल्ला राजगडच. शत्रू पक्षातील मोहम्मद हाशिम खापी खान हा मुंतखबुल लुबाबे मोहम्मद शाही यामध्ये लिहितो, राजगड किल्ल्याचे मी कसे वर्णन करू? काय त्याची उंची, काय त्याचा विस्तार, जणू काही आकाशच पसरले आहे. त्याचे टोक पाहून छाती दडपते. त्याच्या भाराने पृथ्वी धारण करणारा पाताळातील वृषभ ओरडत असावा. त्या भागात हिंस्र पशु आणि सापांचा सुळसुळाट आहे. राजगड किल्ला म्हणजे डोंगरांची रांग. त्याचा घेर तब्बल बारा कोसांचा. त्याला सगळीकडून वेढा घालणे केवळ अशक्यच. राजधानी असताना स्वराज्यातील कितीतरी गुप्त मसलती राजगडाने ऐकले असतील नाही? जावळीचा बंदोबस्त करून सगळा मुलूक ताब्यात घेतला. अफजल खानास एकांगे करून मारले. शाहिस्ते खानास शास्त केली. गनिमी काव्याच्या अशा अनेक बौद्धिक डावपेचांची पायाभरणी इथे झाली. नामदार खान, कारतलब खान अशा अनेकांना त्याचे तडाखे बसले. जुन्नर, सुरत, अहमदनगर यासारख्या शत्रूंच्या अनेक शहरातून आणलेली संपत्ती इथल्या खजिन्यात दाखल झाली. महाराज आग्र्याला निघताना स्तब्ध झालेला हाच गड. आग्र्याहून सही सलामत सुटून आल्यानंतर आई मुलाच्या हृदयस्पर्शी भेटीने गलबलून आलेल्या प्रसंगाचा हा साक्षीदार. स्वराज्याचे नवे रौद्र तांडव सुरू करण्याचा विडा तानाजी मालुसरे यांनी थेट उचलला आणि सिंहगड जिंकला. तेव्हा याच राजगडावरून महाराज आणि आऊसाहेबांचे डोळे आणि मन उत्तरेकडे आस लावून बसले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राणीसाहेब सोयराबाई साहेब प्रसूत झाल्या. राजकुवर जन्मास आले. फाल्गुनाची पौर्णिमा होती ती. पण तरीही सगळा गड चिंतातूर होता. महाराजांना पुत्रजन्माची बातमी सांगितली गेली, पण त्यात आनंदाचा लवलेश नव्हता. होती फक्त काळजी, काळजी. आणि बातमी सांगून झाल्यावर त्याने महाराजांना अंतरीची रुखरुख सांगितली. बाळराजे पालथे उपजले, म्हणजे पालथे जन्मले. गडावरच्या काळजीचे कारण महाराजांना लक्षात आले. महाराज अतिशय उत्साहाने आणि तितक्याच उत्स्फूर्तपणे एकदम उद्गारले, राजकुवर पालथे जन्मास आले, चिंता नसावी, भविष्यात ते दिल्लीची पातशाही पालथी घालतील. आणि क्षणार्धात गडावर नवचैतन्य संचारले. अगदी अंगावरची पाल झटकावी तशी काळजावरची काजळी झटकली गेली. महाराजांच्या आज्ञेनुसार बाळराजांचे नाव ठेवण्यात आले रामराजा, राजा राम.
अशा कितीतरी घटनांचा, भावभावनांचा हा साक्षीदार महाराजांचा प्रिय राजगड. ही महाराष्ट्राची एक खांबी द्वारका. इथल्या कणाकणातून इतिहासाचा सुगंध दरवळतो आहे. अनेक ऐतिहासिक व्यक्तींच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे तीर्थक्षेत्रच आहे. चला तर मग.
सह्याद्री महाराष्ट्राला लाभलेलं एक अद्वितीय भौगोलिक वरदान. खोलच खोल दर्या, उंचच उंच गिरिशिखरे, खळाळणाऱ्या नद्या, घनदाट वनराया आणि बिकट घाटवाटा असणारा प्रचंड सह्य पर्वत. महाकाय, बलदंड आणि अडदांड अशी पुरुषी विशेषणं दिमाखात मिरवणारा अजिंक्य सह्याद्री. छत्रपती शिवाजी महाराजांनी सह्याद्रीचा अवघडपणा अचूक हेरला, त्याची शक्ती ओळखली. मावळ मुलखातील काटक सवंगड्यांच्या आणि अभेद्य सह्याद्रीच्या साथीनं महाराजांनी स्वातंत्र्याचा श्री गणेशा केला. स्वराज्याचे रणशिंग फुंकले, स्वातंत्र्याचा रणयज्ञ सुरू केला. कानद खोऱ्यातला तोरणा महाराजांनी अलगद कब्जात घेतला. त्याच्या पूर्वेला साधारण अडीच कोसांवर पूर्वीचा बेबसाऊ असा मुरुमदेवाचा डोंगर म्हणजे एक अर्धवट बांधकाम केलेला छोटा किल्लाच होता. गडावर फारसं बांधकाम नव्हतं आणि लक्षही. पायथ्याशी असलेल्या गुंजवणे गावातून गडावर यायची जुनी वाट होती. जंगल झाडीतून येणाऱ्या वाटेवर असणारा शिवपूर्वकालीन गुंजवणे दरवाजा हा काहीसा आडवळणावरचा. महाराजांनी आपल्या चाणाक्ष नजरेनं सगळा गड निरखून पारखून ताब्यात घेतला. तोरणा किल्ल्यावर मिळालेल्या धनाचा वापर करून महाराजांनी बारा कोसांचा घेर असलेल्या औरस चौरस पसरलेल्या उंच कातळकड्यांचे नैसर्गिक संरक्षण लाभलेल्या मुरुमदेवाच्या डोंगरावर सुसज्ज असा गड बांधला. त्याचं नाव राजगड. बाले किल्ल्याच्या उठावलेल्या माथ्यासह सुवेळा आणि संजीवनी माच्यांचे बलदंड बाहू पसरून पद्मावतीची रुंद छाती फुगवून गड दिमाखात उभा राहिला, आखाड्यातील विजयी पहिलवानासारखा. ऋतुमानाप्रमाणे निसर्गाचे रूप बदलते आणि त्यासोबत गडाचेही.
ऐन उन्हाळ्यात राजगडाचे भव्य कातळकडे अधिकाधिक उग्र भासतात. तप्त उन्हात तापलेला काळाक भिन्न कातळ अकराळ विक्राळ भासू लागतो. त्याच्या पिळदार खांद्या बांध्यांचे आणि भरदार अंगापिंडांचे मर्दानी दर्शन घडते. बालेकिल्ला आणि तीन दिशांना पसरलेल्या तीनही माच्या रौद्र रूप धारण करतात. सभोवतालचा पाताळवेरी दऱ्याखोऱ्यांचा मावळ मुलूख भयावह वाटू लागतो. या राकट, कणखर आणि रांगड्या रूपातून दुर्गाची दुर्गमता प्रकट होते. परंतु पावसाळ्यात याचं रूप पालटतं. पावसाच्या बरसणाऱ्या जलधारांमध्ये गड ओला चिंब होऊन निथळू लागतो. गडावरचे जलसाठे तुडुंब भरून वाहू लागतात. गडाच्या अंगा खांद्यावरून सहस्त्रावधी जलप्रपात कोसळू लागतात. राकटतेला शीतलतेचं कोंदण लाभतं. पावसाळी धुक्यात हरवणाऱ्या गोजीरवाण्या गडाचा जणू पांढऱ्या अंधारात लपंडाव सुरू होतो. हिरव्या रंगाच्या विविध छटांनी सजलेला आणि फुललेला गड अतिशय राजबिंडा दिसू लागतो.